नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नमो बुद्धाय. मित्र हो, गृहस्थांना दोन प्रकारचे लोक आहेत, गृहस्थ आणि संन्यासी. आणि बरेचसे लोक कन्फ्यूज असतात, ते संन्यासी म्हणतात स्वतःला, परंतु ते राजकारण, घर, सगळ्या प्रपंचामध्ये, अर्थकारण सगळ्यामध्ये सहभागी होतात आणि स्वतःला मात्र संन्यासी म्हणून प्रोजेक्ट करतात. तर ते कन्फ्यूज लोक असतात. आपण गृहस्थांची गोष्ट करतो आहोत आणि ही सगळ्यांनाच लागू होते. भगवान बुद्ध एकदा मगध देशची राजधानी राजगृह इथे होते आणि तिथला जो राजाचा पुत्र होता सिगाल, श्रेष्ठीपुत्र सिगाल, हा सकाळी सकाळी उठला, म्हणजे तो राजा झालेला होता आता. आणि सिगाला सकाळी सकाळी उठला आणि अंग ओलं, आंघोळीचं अंग ओलं, वस्त्रासकट तो बाहेर गेला. त्यांनी चारी दिशांना नमस्कार केला आणि वरची आणि खालची दिशा असं सहा दिशांना नमस्कार केला. आणि त्याच वेळेला भगवान बुद्ध बाहेर भिक्षाटनासाठी बाहेर पडले असतील कुठल्या तरी कारणाने. त्यांनी विचारलं की गृहपती पुत्र, तू हे काय करतोयस? तर तो म्हणला की भगवान, माझ्या वडिलांनी मला आदेश दिला होता की तू रेग्युलरली ह्या असं सहा दिशांना नमस्कार करायचा आणि मी त्यांच्या आदेशाचं पालन करतोय. तर ते म्हणले, भगवान म्हणले की आर्य धर्म जो आहे, आता आर्य धर्माचा आता अपभ्रंश असं लोकांना असं वाटतं की आर्यांचा धर्म म्हणजे ब्राह्मण धर्म, तर तसं नव्हतं. ब्राह्मण धर्म वेगळा होता, आर्य धर्म हा श्रमण धर्म होता, सनातन धर्म होता. त्यात ते म्हणतात की आर्य धर्मामध्ये अशी प्रथा नाही, याने तुला कुठलाही फायदा होणार नाही. मग तो म्हणतो सिगाल की मग मी काय करावं भगवान, तुम्ही उपदेश करा. मग ते उपदेश सांगतात. तर ते उपदेश आज देखील आपल्याला 2600 वर्षानंतर जसेच्या तसे सगळे लागू होतात. तर हे उपदेश त्यांनी सांगितलं की तू 14 प्रकारचे अशा गोष्टी आहेत, त्या जर पाळल्या तर तुझं कल्याण होईल आणि तुझी आध्यात्मिक धनसंपत्ती तर वाढेल, पण तुझं जी प्रॉपर्टी धन आहे सांसारिक जगातली हे देखील वाढेल, ते नष्ट होणार नाही. तर या 14मध्ये 4 जे आहेत हे शरीराचे कृत्य आहेत, 4 हे मनाचे कृत्य आहेत की ते मनामध्ये तशा प्रकारची भावना ठेवून जे केले जातात तसे कृत्य आहेत, आणि 6 जे आहेत हे या गोष्टी सवयी आहेत की ज्या अवॉइड करायच्या आहेत की ज्याच्याने तुमची धनसंपत्ती वेस्ट होणार नाही. तर 4 जे मनाचे कृत्य, जे शरीराचे जे कृत्य सांगितले त्यांनी की हत्या करायची नाही, हिंसा करायची नाही, चोरी करायची नाही, व्याभिचार करायचा नाही आणि खोटं बोलायचं नाही. हे 4 कर्मक्लेश त्यांनी सांगितले आहेत. हे कर्मक्लेश जे आहेत हे मैले कर्म आहेत, चुकीचे कर्म आहेत, हे करायचे नाहीत, याच्याने तुमची निगेटिव्हिटी अध्यात्मातली वाढेल. मग 4 अशा गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या मनातले 4 विकार जे आहेत ते ठेवून जर तुम्ही काम केले तर ते तुम्हाला चुकीच्या दिशेने, आध्यात्मिकदृष्ट्या खालच्या दिशेने नेतील. ते कोणते 4 विकार आहेत? तर राग, द्वेष, मोह आणि भीती, भय हे चार विकार ठेवून जर तुम्ही ॲक्शन्स केल्या तर त्या तुम्हाला अधोगतीकडे नेणार. आता पुढचे जे आहेत ते 6 प्रकारच्या ज्या ॲक्शन्स आहेत की त्या 6 ॲक्शन्स तुम्हाला तुमचं धन, तुमची जी संपत्ती आहे ती कमी करतील. बघा, या सगळ्या 6च्या 6 कशा लागू होतात, आज देखील लागू होतात. त्यातली पहिली म्हणजे व्यसन करणे. व्यसनाने संपत्ती नष्ट होते. आपल्याला अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला माहीत असतात की व्यसनामुळे चांगलं टॉप करिअर असलेले लोक अगदी धुळीला मिळतात. चांगल्या घड्या ज्यांच्या होत्या पूर्वी ते धुळीला मिळतात, भिकेला लागतात. मोठे जमीनदार असतात आणि त्यांचे मुलं सालदार होतात आणि त्यांच्याकडे काही राहत नाही, ते इकडे तिकडे नोकऱ्या करतात कंपन्यांमध्ये छोट्या मोठ्या मजुरीच्या. त्यामुळे मद्यसेवन आणि व्यसनं हे महत्त्वाचे आहेत या बाबतीमध्ये त्याग करणं यांचा. दुसरं म्हणजे त्यावेळेला भगवान बुद्धाने यांनी ज्या भाषेत सांगितलं होतं की चुकीच्या वेळेला गल्ली कुचो से गुजरना, सैर करना, म्हणजे तुम्ही नको त्या वेळेला इकडे तिकडे भटकणं. उठलं की चालला इकडे ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी उठलं. आमच्या लहानपणी काही असे लोक होते गावामध्ये, आमचे वडील आम्हाला सांगायचे की बघा म्हणे त्यांना काहीच काम नसतं तरी ते जातात, गाडी काढतात आणि तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तिथे किंवा बाजारपेठेच्या ठिकाणी जाऊन आपलं उगाच बिडी ओढत सिगरेट ओढत बसतात, तिथे थोडा टाईमपास करतात, काहीतरी चहा वगैरे पितात, गप्पाटप्पा करून परत येतात, काही काम काहीच नसतं त्यांचं. किंवा उगाचच आपलं जिल्ह्याच्या ठिकाणी फिरायला जातात, उगाच कुठेतरी टाईमपास आपलं फिरायला जाणं चुकीच्या वेळांना, वेळ वाया घालवण्यासाठी. असं जर आपण केलं तर ह्याच्याने आपली हानी होते आणि अनेक समस्या निर्माण होतात, असुरक्षितता निर्माण होते, आपलं धन असुरक्षित राहत नाही, आपली फॅमिली सुरक्षित राहत नाही आणि काही काही उगाचच आपल्यावर लांछनं लावले जातात, लोक आपल्याकडे चुकीच्या नजरेने बघतात. त्यामुळे आणि याच्यातून दुष्कर्मांना देखील चालना मिळते. म्हणून असमय असं इकडे तिकडे कुठेतरी भटकणं हे टाळलं पाहिजे, याच्याने आपला धनसंपत्तीचा ऱ्हास होतो. आजकाल लोक टूर्सवर जातात, इकडे तिकडे ट्रिप्सवर. ऑकेजनली जाणं ठीक आहे, पण सारखं उठलं की चालले ट्रिपला, चालले मित्रांबरोबर, चालले इकडे, तर त्यानेसुद्धा वेस्ट होतो. तिसरं, त्यावेळेला भगवान बुद्ध म्हणले की खेळ तमाशामध्ये वेळ वाया घालणं, यांचं व्यसन लावून घेणं. आता आजच्या जमान्यामध्ये हे सोशल मीडियाचं व्यसन, टीव्हीचं व्यसन, मूवीज सिनेमा बघण्याचं व्यसन आणि इतर गोष्टी, कोणी डान्स बारला जातं, कोणी काय बघायला जातं, पण कोणाला नुसतं स्पोर्ट्सच्या मॅचेस बघायचं व्यसन असतं, ह्याच्यामध्ये वेळ वाया घालवतो. त्याच्याने आपण आपला व्यवसाय, अभ्यास, जॉब याच्याकडे दुर्लक्ष करतो, प्रगतीकडे दुर्लक्ष करतो. पुढचं म्हणजे गॅम्बलिंग, जुवा याचं व्यसन हे देखील अनेक लोकांना समाजामध्ये असतं मित्रांनो, आणि ते याच्यामध्ये त्यांचा पैसा जातो, असुरक्षा निर्माण होते, त्यांचं मन याच्याने कलुषित होतं, कारण ते मिळत नाही लवकर, त्यामुळे ते निगेटिव्ह निगेटिव्ह होत राहतात आणि त्यांची संगत याच्याने त्या चुकीच्या संगतीमध्ये लागतात, चोऱ्या करायला लागतात, खोटं बोलायला लागतात, व्यभिचार व्यसनं करायला लागतात, त्यातनं काही पैसा मिळाला तर तो चुकीच्या मार्गाने खर्च करतात, त्यामुळे धन आपलं विनाश होतं. पाचवा जो गुण आहे तो म्हणजे पापी मित्रांची संगती सोडा. म्हणजे जे दुष्कर्म करतायत अशा लोकांची, मित्रांची संगत सोडा, मैत्री करू नका, केली असेल तर ती सोडून द्या, कारण त्यांच्यासोबत राहून आपण त्यांच्यासारख्याच गोष्टी करणार, आपलं नाव खराब होणार, आपला वेळ वाया जाणार, आपली पत खराब होणार. आणि जर त्यांच्यासारखं जर आपण दुष्कर्म करायला लागलो तर मग आपलं आयुष्य वाया जाणार, म्हणजे ते आपल्याला सोडावं लागणार. आणि सहावा जो त्यांनी गोष्ट सांगितली ॲक्शन, की जिच्याने धनचा विनाश होतो, ती म्हणजे आळस. आळसचा गुलाम होणं. म्हणजे एखादी गोष्ट करायची असेल तर आता फार उशीर झाला, जाऊ दे, आता अजून वेळ आहे खूप, एवढा एवढा लवकर का करायचं, किंवा आता पाऊस आला आहे, आता खूप बाहेर गरम आहे, खूप थंडी आहे, म्हणून म्हणजे एकतर वातावरणाला दोष द्यायचा किंवा वेळेला दोष द्यायचा किंवा माझी तब्येत बरोबर नाही, मला भूक लागली आहे, मला झोपायचं आहे, असं म्हणून आपण ते टाळतो महत्त्वाच्या गोष्टी, आणि या आळसामुळे आपले महत्त्वाचे कामं करत नाही. तर हे 6 गोष्टी, 4 शरीराचे केलेले कर्म, 4 विकार सहित मनाने केलेले कर्म आणि 6 ह्या ॲक्शन्स, याच्याबद्दल भगवान बुद्धांनी सजग केलेला आहे, उपदेश केलेला आहे. हे जर आपण 14 गोष्टींवर लक्ष ठेवून काम केलं तर आपलं आयुष्यामध्ये भरभराट होते, आध्यात्मिक देखील आणि धन या अर्थाने, आपल्या सांसारिक धन संपत्ती या अर्थाने आपली फायनान्शियल प्रोग्रेस पण होते. I hope this is useful. पुन्हा भेटूयात एखाद्या अशाच मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.